नमस्कार मित्रांनो, कुण्या राजाची ग तू राणी या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. इथे मृण्मयी तिच्या रूममध्ये आराम करत असते. ती मोबाईलमध्ये सारखी बघत असते. ती काहीही काम न करता फक्त तिच्या रूममध्ये आरामाचंच काम करत असते. तेव्हा मधुला हे बघून खूप राग येतो. तर ती गुंजाकडे बघते तर कबीरसाठी गुंजा किचनमध्ये पोळ्या लाटत असते. आता मात्र गुंजाला पोळ्या लाटताना बघून मधुला आणखीनच राग येतो, कारण कबीरचं प्रेम ही गुंजाच मिळवत असते. सर्व काही कबीरचा बायकोचा हक्क हा गुंजा सगळं घेत असते. आता मात्र हे बघून मधुला खूपच राग येतो. ती लगेच मृण्मयीच्या रूममध्ये जाते आणि मृण्मयीच्या हाताला धरून तिला किचनमध्येच ओढत आणते. तेव्हा मृण्मयी म्हणत असते, अगं तू काय झालंय नेमकं, मला सांग तरी, तुला काय म्हणायचंय, बोल तरी, असं ओढत का चालवलंय मला, असे आता मृण्मयी मधुला म्हणत असते. पण मधू काहीही न बोलता तिला किचनमध्ये ओढत आणते आणि तिथे गुंजा पोळ्या लाटत असते. गुंजा म्हणते, आई काय झालंय, माझं काही चुकलंय का? तेव्हा लगेच मधू बोलते, मी तुझ्याशी बोलले नाही ना, मग तू शांत बैस, असे म्हणून आता मधू लगेच गुंजाच्या हातात जे काही पोळ्या लाटायचं लाटणं असतं ते हातातून ओढते आणि लगेच ती मृण्मयीच्या हातात देते आणि म्हणते, मृण्मयी तू कबीरची बायको आहे ना, या घरची सून आहे ना तू? तेव्हा मृण्मयी बोलते, हो. आज तू काय झालंय, पण काय झालंय नेमकं ते तरी सांग. तेव्हा मधू म्हणते, तुला जर कबीरचं प्रेम, बायकोचा हक्क सर्व काही मिळवायचं असेल ना, तर तुला या सगळ्या जबाबदाऱ्या पार पडाव्या लागतील आणि एक सासू म्हणून मी आज तुझ्यावर ती या सगळ्या जबाबदाऱ्या टाकते. तेव्हा आता मृण्मयीलाही एक क्षण काही सुचत नाही, कारण मग तू आज तू अशी का वागते, अचानक तिला काय झालं हे तिलाही समजत नसते. तर मात्र इथे गुंजाला तर धक्काच बसलेला असतो, कारण आता तिच्या हातातून लाटणं ओढून मृण्मयीच्या हातात दिलं गेलेलं असतं. पण ती काहीही न बोलता शांतपणे तिथेच उभी असते. तेव्हा मधू म्हणते, मृण्मयी मान्य आहे ना तुला, तुला कबीरचं प्रेम आणि या घरात त्याच्या बायकोचा हक्क हवाय ना तुला? तेव्हा मृण्मयी बोलते, हो आज तुम्हाला हवाय. तेव्हा लगेच मधू बोलते, मग आजपासून या किचनचा ताबा तू घ्यायचा आहे. गुंजा या किचनमध्ये काहीही काम करणार नाही. कबीरसाठी जे जे काही लागेल, त्याला जे जे काही काम आवश्यक आहे ते सगळं काही तू करणार. त्याचं जेवण खाणं पिणं सगळं काही तुला बघावं लागेल. तेव्हा आता लगेच मृण्मयी म्हणते, ठीक आहे आत्तू, मी प्रयत्न करते या सगळ्याचा. तेव्हा मधू बोलते, प्रयत्न नाही मृण्मयी, मला रिझल्ट हवाय लगेच, तुला या घरची सून होता यायलाच पाहिजे, असे आता मधूने मृण्मयीला खडसावून सांगितलेले असते. त्यानंतर गुंजाला मात्र कळत नाही आई माझ्याबरोबर असं का वागता येते. तेवढ्यात कबीर तिथे येतो आणि म्हणतो, काय झालंय आई?
काय झालंय? तेव्हा मधू बोलते, मी तुला काही विचारलं ना, तू तुझं बघ, मी माझं काय करायचंय ना ते बरोबर करते. आता मात्र कबीरलाही कळत नाही आई नेमकं गुंजाबरोबर अशी का वागते. आता आईला तर सांगितलंय एक महिन्याच्या आत परीक्षा झाल्यानंतर गुंजाला तो घराबाहेर काढणार आहे म्हणून, मग तरीही गुंजाचा एवढा तिरस्कार आता कबीरला बघवत नसतो. तर इथे गुंजाही शांतपणे मृण्मयी आणि मधूकडे बघत असते. तेव्हा आता इथे मृण्मयीलाही टेन्शन आलेले असते. आता या सर्व किचनची जबाबदारी तिच्यावर आलेली असते, पण आता तिला हे सर्व करून दाखवायचं असतं. तेव्हा आता मधू म्हणते, ठीक आहे मृण्मयी, तू आजपासून सगळं काही किचनची जबाबदारी सांभाळ, असे म्हणून आता मधू बाहेर जाते. तर आता गुंजा लगेच म्हणते, अहो आय पण मी. तेव्हा लगेच मधू तिला म्हणते, गुंजा आजपासून तू काहीही काम करण्याची गरज नाही, तुझी परीक्षा आली ना, तू त्याच्यावर ध्यान दे, तुला पोलीस ऑफिसर व्हायचं आहे ना पेपर झाल्यानंतर, मग तुला हे सगळं काम करण्याची गरज नाही आहे, तुझी परीक्षा आत्ता महत्त्वाची आहे, एकदा परीक्षा झाली ना मग तू. तर असं म्हणताच मधू शांत होते. तेव्हा कबीर म्हणतो, आई काय झालंय नेमकं, थोडंसं शांत हो, तुझा बीपी तर वाढला नाही ना? तेव्हा मधू मात्र काहीही न बोलता आतमध्ये निघून जाते. तर इथे आता गुंजाही तिच्या रूममध्ये रडतच जाते. तेव्हा कबीर तिच्या पाठोपाठ जातो आणि लगेच तो गुंजाला समजवण्याचा प्रयत्न करत असतो. आता मात्र मृण्मयीला हे सर्व बघून खूप राग येतो. तेव्हा कबीर म्हणत असतो, गुंजा ऐकून घे, आईची थोडीशी चिडचिड होते, समजून घे, तू त्रास करून घेऊ नको. आता मात्र कबीरलाही खूप टेन्शन आलेले असते, कारण गुंजाची एकदा का परीक्षा झाली की तिला या घरातून बाहेर काढायचा असा शब्द त्याने आईला दिलेला असतो. आणि आता आई एक एक पाऊल करून म्हणजे गुंजाला या घरातून दूर करण्यासाठी खूप काही करत असते. आज तर गुंजाला आईने चक्क किचनमधून बाहेर काढले आणि सगळी काही जबाबदारी मृण्मयीवरती दिलेली असते. पण कबीरला विचार येतो, मृण्मयी हे सगळं काम करू शकेल? तिला तर या सगळ्याची सवयच नाही आहे. आणि जर हे माया मामींना कळलं की मृण्मयीला घरातील सगळी काही कामं करायला सांगितली म्हणून, तर खूप अवघड होऊन बसेल. माया मामी तर इथे बापरे एवढा तमाशा करतील याचा आता कबीर विचार करू लागतो. त्यालाही खूप टेन्शन आलेले असते, पण एकीकडे त्याला गुंजाची खूपच दया येत असते, कारण आता त्याला गुंजाची हळूहळू सवय व्हायला लागलेली असते. त्यामुळे जर या गुंजा ह्या घरातून गेली तर कसं होईल आणि तिचं पुढं काय होणार याची आता तिला खूप चिंता लागलेली असते. पण आता काय करणार, त्याने शेवटी आईला शब्द दिलेला असतो आणि आता त्याला पाळायचाच असतो. तर इथे रूममध्ये गुंजा देवी आईसमोर रडत असते आणि म्हणते, देवी आई हे सगळं काय होऊन बसलंय, माझी आई माझ्याशी अशी का वागते?
तू सांग ना, काय चुकतंय माझं? मी काही चुकवलंय का? साहेबाबरोबर माझं फक्त मैत्रीचं नातं आहे मनापासून. माझं लग्नाचं नातं मी कधीच कुणाला सांगितलं नाही. तरी पण का असं वागताय माझ्याशी? काहीतरी चुकतंय, मला मार्ग दाखव देवी, असे आता गुंजा देवी आईला म्हणत असते. त्यानंतर इथे मधू म्हणत असते, आता मृण्मयी ही सगळी जबाबदारी पार पाडू शकेल की गुंजाची जागा घेऊ शकेल मृण्मयी? नाही नाही, मृण्मयीला हे सगळं करून दाखवावंच लागेल, कारण ती खरी कबीरची बायको आहे. माझ्या कबीरची बायको म्हणजे माझ्या दादाची मुलगी मृण्मयी. मी तिला कधीही फसवू शकत नाही. मी दादाला वचन दिलं आहे आणि दादाचे माझ्यावरती खरंच खूप उपकार आहे. त्यामुळे गुंजाला या घरातून बाहेर जावंच लागेल. मधूचाही एक वेळ गुंजात जीव गुंतत असतो, पण काय करणार, शेवटी आता कबीरने सर्वांना फसवलेलेच असते. त्यानंतर इथे आता कबीर उमेरकडे जातो. तेव्हा उमेर म्हणतो, काय झालंय कबीर, तू खूप टेन्शनमध्ये दिसतोय, बोल ना कबीर, काय झालंय? आता मात्र कबीर मनातलं सगळं काही उमेरजवळ सांगतो की आईला सगळं सत्य समजलंय. गुंजा ज्यावेळेस मला धागा बांधत होती ना, त्यावेळेस आईने आमचे सर्व काही बोलणे ऐकले आणि डोंगरवाडीला आमचं लग्न झालंय ना, हे सत्यसुद्धा मी आईला सांगितलंय. आता मात्र उमेरलाही धक्का बसतो, पण त्यावर आई काय म्हणाली हे तो जाणून घेण्याचा प्रयत्न करत असतो. तेव्हा कबीर बोलतो, आईने मला 1 महिन्याचा वेळ दिलाय आणि एकदा का गुंजाची परीक्षा झाली की गुंजाला या घरातून बाहेर काढायचं आणि मृण्मयीला बायकोचा हक्क, अधिकार सगळं काही द्यायचं आहे. आणि आज तर आईने चक्क गुंजाला किचनमधून बाहेर काढून मृण्मयीच्या हातात किचनचा सर्व काही ताबा दिलेला आहे. ती या घराची सून होण्याची सर्व काही जबाबदारी आज मृण्मयीवरती सोपवलेली आहे. आता इथे कबीरला खूपच टेन्शन आलेले असते की आता मृण्मयीचा कबीर स्वीकार करणार आणि गुंजाला घराबाहेर काढणार का, हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.